नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मृद व जलसंधारण विभागाची जी एक्झाम आहे ती कॅन्सल करण्यात आलेली आहे. बघा, टी सी एस मार्फत ही एक्झाम घेण्यात आली होती. मृदू व जलसंधारण विभागाची भरती प्रक्रिया रद्द. राज्य शासनाच्या मृद आणि जलसंधारण विभागाच्या वतीने विविध पदांसाठी घेण्यात आलेले सहाशे सत्तर पदांची भरती प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे. याबाबत राज्याचे मंत्री संजय राठोड यांनी संबंधित विभागाला आदेश दिले आहे. बघा, ही एक्झाम तर रद्द झालेली आहे. आता ही एक्झाम कोण घेणार? टी सी एस घेणार, I B P S घेणार की एम पी एस सी घेणार, हे आपल्याला अजूनपर्यंत माहीत नाही. विद्यार्थ्यांनी आंदोलन करून निवेदनही दिले होते, त्यामुळे ही भरती प्रक्रिया आता रद्द करण्यात आलेली आहे. W C D exam केव्हा घेतली जाईल आणि कोणामार्फत घेतली जाईल ही माहिती मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. आ-, आणि डब्ल्यू सी डीच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.